प्रकारे माझी चप्पल तुटलेली आहे on set आणि आम्ही आता चप्पल शोधायला चाललोय. राकेश पवारनी जी गाडी फास्ट चालवली आहे मला चप्पल शोधण्यासाठी, ती चप्पल आता दिवेशला झालेली आहे.
तर आत्ताच आपल्याला खुलासा करणारे अनिकेत आपल्या ब्लॉगवर मिसेस पवार नक्की कोण आहेत.
आजींचं वय किती असेल? किती वय? बाप रे!
राकेश दादा आहे. राकेश दादा ऑन the spot, म्हणजे तो ड्युटीवर असला की पटकन असं टाईप करतो.
नमस्कार मंडळी, मी तुमचा आरपी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय आपली स्टार गौरीसोबत हसताय ना हसायलाच पाहिजेच्या सेटवरती. आणि आपल्यासोबत आज कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? <laughs> ही बघा गुलाब, आपली गुलाब एक नंबर मालवणची स्टार, कोकणची स्टार.
मेन तो हिरो दिखा नाही बोलले आपण.
हा, आणि आमच्या सोबत आलेला आहे छोटा संजू बाबा. हाय रुद्र, स्मार्ट बॉय रुद्र, रुद्रचे पप्पा, आपली गुलाब आजी, रुद्रची मम्मी, तिकडे आहे दिवेश आणि बंटी. तो स्मार्ट बॉय बंटी आहे जो तोंड धुतोय, ज्याला असं वाटतंय की तिथे सेटवरती कोण ना कोणतरी भेटेल आणि त्याचं
काय नाही,
जुलाबाने हैराण झालाय बिचारा. तिकडे आतमध्ये निनाद तापाने हैराण झालाय.
गुलाबाने नाही रे बाबा, तापाने तापाने. अरे खूप येते रे.
रुद्रा, अरे ए काय झालं हे? टेंगे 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 टेंगे. Thank you आई, लिंबू सरबतसाठी thank you. छान लिंबू सरबत दिला. गुलाबो बघा किती छान तयार झाले, एकदम मस्त.
नाही गौरा घ्यायचे, दुसरं काय घ्यायचं नाही.
काय नाही, हे बघा मस्त गजरा, गजरा बघू, गजरा घालून मस्त बोरमाळ वगैरे घालून हिरकली साडी घालून, हो हो हो. आपण पोहोचलो आहोत SL studio या सेटवरती, जिथे शूट होणार आहे हसताय ना हसायलाच पाहिजेच. तर आता बघूया कोण कोण भेटते आपल्याला. गौरा ॲज युज्युअल आपली स्टार छानच दिसते, पण आज चमकती आजी हिरकली साडी घालून. तर चला,
खूप मजा येते.
आपल्याला भेटली माधुरी आणि अनिकेत.
काय बोलताय दादा?
मजेत मजेत. तर अँडी वाईन्सला तुम्ही फॉलो करतच असाल किंवा बघितलंच असेल, जर नसेल बघितलं तर करा फॉलो. पण ही माणसं आहेत ना, बोलवून सुद्धा येत नाहीत.
माझं सांग,
गेले 6 महिने झालं भेटूया भेटूया म्हणतोय.
ते सांगू दे, पण माझ्याबद्दल सांग ना, मी पण चॅनल
आज आमची भेट.
माधुरी एक नंबर छान दिसते, म्हणजे व्हिडिओपेक्षा समोर जास्त छान दिसते.
Thank you.
आणि अनिकेत छोटा दिसतोय समोर व्हिडिओपेक्षा असं.
Thank you so much. आणि आज आपली भेट होणार होती,
हा,
आज आपली भेट होणार होती म्हणून आज तो मुहूर्त घडून आला.
येस येस, आणि भरपूर छान वाटते सर्वांना भेटून, मस्त.
घडून आला. धन्यवाद.
प्रकारे माझी चप्पल तुटलेली आहे on set आणि आम्ही आता चप्पल शोधायला चाललोय. दाखवते तुम्हाला लुक. किमा झाला त्याचा, किमा.
आणि तुटली आहे पण अशा पद्धतीने ना की जी रिपेअर होण्याच्या पलीकडे तुटलेली आहे. <laughs>
आणि स्टार्टिंगला ती सुरुवातीला चांगली होती, पण ती दगडात घासली आणि ती तुटली.
चांगली होती. हो,
आता आम्ही शोधतोय चप्पल आणि इथे कुठेच दुकान दिसत नाहीये. अशा प्रकारे ही अशी जेंट्सची 6 नंबर जी मला होत नाहीये ती चप्पल आम्ही घालून चाललोय.
वेळेला केलं, पर्याय नाही आहे आता. ठीक आहे, होत आहे.
पण ही चप्पल बघून मला जज करू नका प्लीज.
नाश्ता चालू आहे. मोठ्या धावपळीनंतर आम्ही चप्पल आणलेली आहे, ती पण मोठी झाली आहे, पण ती बदलणार आहे आम्ही आता.
ती पण मोठी साक्षी बघते भेटते का.
तर नाश्त्याला आहे दाबेली आणि कचोरी. धन्यवाद.
मधुरा रेसिपीला भेटलोय आम्ही.
मधुरा ताईंना एक कॉम्प्लिमेंट द्यायचे, तुमच्यामुळे बऱ्याच नवविवाहित मुली ज्यांना येत नव्हतं जेवण त्या त्यांच्या नवऱ्यांच्या पोटातून हृदयापर्यंत पोचणं सोपं केलं तुम्ही त्यांच्यासाठी. <laughs> Thank you त्यासाठी.
दिवेश
कॅमेरामन दिवेश के साथ.
दिवेश चौरसिया.
चल काढूया.
देखो इधर, देखो इधर, देखो. अरे कोणाची पिताय? ए चाय कोणाची पिताय? ए कोणाची पण चाय पिताय?
चाय चोर.
ते बिचारीने त्यांनी एवढी बाहेर जाऊन आणली, मग प्यावी लागली.
देख इधर देखो, कोणते दादा.
तर आत्ताच आपल्याला खुलासा करणार आहे अनिकेत आपल्या ब्लॉगवर मिसेस पवार नक्की कोण आहेत. माधुरी समोर खुलासा करणार आहेत.
मिसेस पवार, तुम्हाला बघा मिसेस पवारांनी इकडे बटन खोललंय माझं.
कुठे गेला होता जसा तू?
तेच कळत नाही मला, कधी खोललं ते पण माहिती नाही.
आणि माधुरी तू हे सगळं ऐकून घेतेस?
अरे तर ते घरी चटणी होणार.
<laughs> हे बघा, हे मिसेस पवार वगैरे सगळं काल्पनिक आहे असं.
इमॅजिनरी आहे सगळं जे काय.
हा नक्की ना?
हा परत बघू आपण.
हो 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 हो. अरे काल्पनिक नसतं तर ह्याचा पठाण झाला नसता का आतापर्यंत? हा फुटला असता सगळीकडनं.
काय घ्या, चल घ्या, चल.
अगं चल नाही चल नाही.
बबन्या, कसं वाटतं तुका?
बोल.
मध्ये वेगळेपणा तो काय? आजींचं वय किती असेल? किती वय? बाप रे! आणि हिचं वय किती आहे? किती वर्षाची आहेस तू? 4. 70 वर्षांचा फरक आहे, पण एकाच मंचावर.
2 3 rock on.
1 1 2 3.
अजून अजून एकदा एकदा. 1 1 2 3. Okay, rock 1 2 3 rock on 2
Rock 1 3 3.
Rock on.
Rock on.
1 2 3 नको म्हणू आजी.
Rock on 1 2 3.
किती गोड, मी घरी घेऊन जातो.
नाही नाही हो, गुलाब सचिन पवार.
हा, मग गुलाब आजी आज माझ्या बरोबर आहेत.
हा.
आणि बस ना, बस ना, बस ना. आणि ही जी जोडी आहे ती इतकी महाराष्ट्रात फेमस आहे, आजी आणि नातीची. तर आज हसताय ना हसायलाच पाहिजे मध्ये हे दोघे जण आलेले आहेत. मला एवढं भारी वाटतंय. मग मला भीती वाटली आजींची. मगाशी त्यांनी एकाला सांगितलं मला खाली नीट उतरवा, मी सेलिब्रिटी आहे. हा, नातवांना दम दिला त्यांनी की माझा हात नीट पकडून नीट खाली उतरवा. तुम्हाला कॉमेडी करायला मजा वाटते?
ते सांगतात तसं कर.
कोण सांगतं तुम्हाला हे बनवायचं?
कधी कधी गौरा सांगते, कधी कधी माझा नातू सांगतो.
होय, मग आज इकडे आलायत, मग आमच्या कार्यक्रमात तुम्ही काम करणार का इथून पुढे? मी तुम्हाला विचारलं तर.
आता मला सांगा, तुमचा कार्यक्रम हवा येऊ दे म्हणून मी तुमचा कार्यक्रम नेहमी बघतो.
तो आहेच आहे, हो नवीन आहे.
हो, ते असू दे, पण मी बघतो नेहमी.
बघताना.
मला सांगा, माझे मालक आहे ते जरा आजारी पडलेले आहेत. मी आता खरं म्हणजे येणार होते, पण त्यांचा तो सलून वगैरे जुळलं छातीला पेन.
बर बर बर.
आणि त्या टायमाला त्यांनी जर परवानगी दिली आणि तर मी
तर ना मालकांनी म्हणजे त्यांच्या मिस्टरांनी जर परमिशन दिली तर.
आणि माझं कसं आहे, म्हणजे सून आहे पण दोघं दोघे माझ्याकडे.
हा बरोबर आहे.
आणि माझे एक पोरगा आता 15वीला जाईल आणि दुसरा पोरगा माझा 14वीला. त्यांचा छोटू हा बघा नातू.
हो, अरे वा वा, सगळी फॅमिली आज आली आमच्याकडे. मला फार भारी वाटलं. आणि तुम्ही डान्स पण लय भारी करता. मग डान्स कोण शिकवला तुम्हाला?
अहो ते आणि काय आता मला सांगा, लहानपणी आपल्याकडे सण असतो तो वर्ग त्याच्यामध्ये नाचता, मला सांगा शिमगा
हा, थोडी त्यांची एनर्जी आहे आता, इतकं ते मजेशीर आणि सतत हसत मुख, ते मला फार आवडतं. तुम्ही टेन्शनच घेत नसाल ना आयुष्यात?
काय कशा टेन्शन? टेन्शन म्हणजे काय, मला सुरुवातीला मी दादरला माझा सत्कार झाला ना, त्या टायमाला थोडी घाबरली.
हा होय.
काढताय.
स्माइल.
मग फोटो घेते का?
फोटो मला फोटो काय, तुम्हाला भेटलो बस झालं. आणखीन काय आहे?
अशाच राहा. एकदम आता सगळ्या मग हो बरोबर.
बरी आहेस ना? तुका मी फक्त याच्यात बघतो मोबाईलमध्ये.
मोबाईलमध्ये काय, टीव्ही मध्ये पण तुम्हाला बघतो
आता आम्ही बघतो.
सगळ्यात.
चालेल, आता हास की जातोय?
ना, आता जाणार आहे, सकाळी जाणार आहे मी.
जा. ओके.
आता गोरेगावला जाणार, माझी सून आहे तिथे.
हा ओके.
तिथे जाणार. चला.
चालेल, चल, ये ये.
तर जबरदस्त असा आमचा अनुभव होता आजच्या शूटिंगचा आणि या गुलाबामुळे आज आम्हाला लाईफ टाईम ऑपॉर्च्युनिटी, जी ड्रीम कम ट्रू असे म्हणतात, ते आम्हाला स्टेजवर जायला मिळालं. तर मंडळी, हा एक छोटासा व्हिडिओ होता माझ्याकडून तुम्हाला दाखवण्याचा की शूट सेटवर कसं झालं आणि बरीच लोकं भेटली आपल्याला. अलका कुबलजी भेटल्या, भरत जाधव भेटले, त्यानंतर डॉक्टर निलेश साबळे बोलले आपल्याशी. हे छान वाटतं एकदम. भार्गवी चिरमुले असतील, सगळेच लोक अगदी छान पद्धतीने बोलले, तर भारी वाटतं असं म्हणजे कुठे आलं तर. इसकी वजह से हो गया और इसको कॉंग्रॅच्युलेशन्स, कॉंग्रॅच्युलेशन.
बघा राकेश पवारच्या ब्लॉगमध्ये राकेश पवारनी जी गाडी फास्ट चालवली आहे मला चप्पल शोधण्यासाठी, ती चप्पल आता दिवेशला झालेली आहे.
<laughs> तर thank you Gauri once again तुला पण आणि मेरी ऑडियन्स की तरफ से भी, जे काही 200-300 लोक बघतील.
Any time bro.
प्रत्येक वेळेला ऐन टायमाला कधी पण मला स्क्रिप्ट आठवत नाही. आता असं होतं की प्रत्येक गोष्टी म्हणजे कॉलेजचं असेल किंवा काय असेल तर आपलं डोकं दुसरीकडे असतं किंवा आपण कुठल्यातरी थॉट्समध्ये असतो, तर आपल्याला एक कॉन्टेंट ब्लॉक येतो. ठीक आहे, आता जो माझ्या प्रोफाईलवर तुम्ही बघू शकताय, मी अजून 515वरच अडकली आणि मला मेजर कॉन्टेंट ब्लॉक आला.
ते गवराची बॅग कुठं आहे?
तर अशा वेळेला काय होतं की तुम्हाला प्रमोशन्स येतात आणि तुम्हाला भाग असतं कॉन्टेंटची स्क्रिप्ट देणं.
गौरीची बॅग ते बडीशेप आहे ना?
तर अशा वेळेला माझ्याकडे राकेश दादा आहे. राकेश दादा ऑन the spot, म्हणजे तो ड्युटीवर असला की पटकन असं टाईप करतो. वास्कर तर आहेच, वास्करला तेवढं प्रमोशनल जमत नाही, पण राकेश दादा पटकन त्याचे शब्द फुल असे असे वळवतो आणि <laughs> प्रमोशनची स्क्रिप्ट देतो.
डबा टाकून आणला. आणि दोनदा दोनदा सांगितले.
सो ये उसके लिए I owe to you असं माझं म्हणणं आहे.
नाही रे भाई, I love you, that's why I do it,
सो.
चावी घे.
nothing else. दे ना त्याला, वो भी चलाता है गाडी.
कोण गाडी चालत आहे?